सर्वांना रामकृष्ण हरी. मी Santosh shinde. मी आता तुम्हाला घेऊन आलो आहे धारावी झोपडपट्टी. आशिया खंडातील सर्वात मोठी ही झोपडपट्टी आहे. हे बघा, झोपडपट्टीचं जीवन कसं असतं. हे समोर आहे, हे 3 मजली घर आहे आणि त्या घरावरती जाण्याला उतरायला, चढायला उतरायला शिड्या असतात. आणि हे आमच्या समोरचं गणपतीचं मंडळ, त्या मंडळाची आता सध्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी तयारी चालू आहे. आणि हे बघा, हे आहे 3 मजली घर. हे बिल्डिंग नाही, घरच आहे. याला साईडून शिड्या आहेत चढायला ते. चला तर आता आपण जाऊया, गल्ली बोळातून बाहेर पडूया. हे बघा, गल्ली बोळामध्ये सध्या तरी सकाळच्या वेळेस 9चा आता टायमिंग झालेला आहे, तरी पण अंधार दिसतोय. आणि हे बघा, असे घरं आहेत, 3-3 मजली, 2 मजली. आणि या घरांवरती चढायला शिड्या असतात, पण शिड्यांवरती चढणं उतरणं धोकादायक. आणि एकदम लहान लहानशा बोळा, त्या बोळामध्ये कोणती वस्तू घेऊन जायची म्हणलं की पहिला विचार करावा लागतो, कोणत्या बोळातून आपली वस्तू पलीकडे पास होणार आहे ते. हे बघा, अशी घरं आहेत. हे बघा, समोरचा हा छोटासा रस्ता, त्याच्यामधून फक्त 2 माणसाला, एक समोरचा येणार आणि जाणार, एवढीच फक्त जागा आहे त्या रस्त्यामध्ये. आणि हे छोट्याशा मैदानामध्ये बघा, लोक मोटरसायकल, बाईक पार्किंग करून ठेवतात. आता हे समोरचा जो आहे तो मेन रोड आला, म्हणजे मेन रोड म्हणजे संत कक्कय्या मार्ग आहे हा, धारावी क्रॉस रोड करून आलेला. बघू शकता, सध्या तरी सगळी दुकानं बंद असतात. 3-4च्या वेळेनंतर इथं पूर्ण बाजार लागतो आणि चालायला पण रस्ता राहत नाही, एवढी गर्दी असते या रस्त्याला. हे बघा, समोर हे असे सगळे दुकान आहेत, सगळे आता सध्या बंद आहेत सकाळची वेळ असल्यामुळं आणि शांत वातावरण असल्यामुळे मी पण ब्लॉग तयार करतो आहे. हे बघा, आता आपल्या समोर 90 फीट रोड. हे बघा, पिवळ्या कलरचे नारळ, त्या साईडला तो नारळवाला विकतोय पिवळ्या कलरचे, हिरवे आणि पिवळे. आणि हे समोरची आमची मुंबईची सिटी बस, BSTची बस, म्हणजे सामान्य माणसांना येण्याजाण्यासाठी सोय. याच्यावरच मुंबईकरांनी आम्ही पण अवलंबून आहे. हे बघा, समोर नारळवाला विकतोय, सकाळी नारळ प्यायची वेळ आहे, पाणी. सध्या आपण आलो आहे 90 फीट रोडला. 90 फीट रोडवरती बघा, हे आहेत रजनीकांतचे पोस्टर. रजनीकांतचे फॅन मोठे साऊथ इंडियनवाले पण भरपूर आहेत. आणि समोर दिसते काळी पिवळी टॅक्सी, मुंबईची जान. आणि समोरची बिल्डिंग आहे, हे आहे कामराज हायस्कूल. कामराज हायस्कूल हे साऊथवाल्यांचं आहे. आणि आता मी बससाठी थांबलो आहे, बस पण समोरून आलेली आहे. आता मी या 312 नंबरच्या बसने सायन कोळीवाड्यामध्ये जाणार आहे कामासाठी. आज कामावर जायचं आहे, सोमवार. बसमध्ये बसले बघा, हा सध्या आहे कुंभारवाडा, कुंभारवाडा 90 फीट रोड. आता इथून आपण जाणार आहे सायन हॉस्पिटलच्या दिशेने. सायन हॉस्पिटल जर पुढे आहे थोडं. सकाळचं काय आहे बघा, सायन हॉस्पिटल आहे समोरचं, सर्वात मोठं आहे. भारतभरून लोक इथं उपचारासाठी येतात दवाखान्यात. हे दुसरं गेट त्या साईडचं. आता समोरचं जे आपल्याला सीन दिसतोय हा आहे सायन सर्कलकडचा.
बस स्टॉप आहे. सध्या बघा, हे साईन सर्कलचा तो सर्कलमधले दुकान आहेत, मोठमोठे मॉलही आहेत, पण सध्या सकाळ असल्यामुळे सगळे बंद आहेत. लोकांची सकाळची कामाची. हे बघा, आता मी बसमधून उतरलो आहे. आपण गार्डनमध्ये आलेलो आहे. या गार्डनमध्ये बघा कसे हिरवेगार आहे. इथल्या लोकांसाठी, लहान मुलांसाठी सुट्टी दिवशी येतात. सकाळ सकाळी सगळेजण व्यायाम करायला, बसायला, मनसोक्त मन मोकळं करायला येत असतात या गार्डनमध्ये.